sawwan seggur <coughs> bataas संपत्ती सोहळा नावडे मनाला लागला टकळा पंढरीचा आषाढी एकादशी आली संपूर्ण मिठोरायाचे जे भक्त आहेत महाराष्ट्र असेल आंध्र असेल कर्नाटक मध्य प्रदेश शेजारच्या सर्व राज्यातून दूरदूरून सर्व विठ्ठल नामाचा गजर करीत सर्व भक्तगण परीने येतात महाराष्ट्राचा वैभव संतश्रेष्ठ ज्ञानोबा राय संतश्रेष्ठ जगद्गुरुद्ध आहे या पालखी सोहळ्याबरोबर श्री संत शांतीब्रह्म एकनाथ महाराज यांच्या पालखी सोहळ्याबरोबर श्री संत आदिशक्ती मुक्ताबाई हे जे सर्व, सर्व संत आहे आणि इतरही सर्व संत मंतांच्या पालखी सोहळ्याबरोबर हजारो भक्तगण हजारो सर्व माता भगिनी आपलं घरदार व्यवसाय सोडून ऊन वारा पाणी सहन करीत पांडुरंगाच्या दर्शनाकरता येत असतात आपल्या देशामध्ये ज्या ज्या यात्रा आहेत जे जे उत्सव आहेत हे खऱ्या अर्थाने देशाची एकात्मता कशी बडकट आहे हे आपल्याला ह्या यात्रेच्या माध्यमातून दर्शवतात पंढरीच्या वारीला सर्व जाती धर्मातील बांधव गरीब श्रीमंत पुरुष महिला सर्व एकच विचाराने पांडुरंगाच्या केवळ दर्शनाच्याच या निमित्ताने एकत्र येतात सर्व सुखदुःख सहन करतात आणि यामध्येच खऱ्या अर्थाने आपल्या देशाची ही भावनिक सांस्कृती सर्व जगाला आदर्शवत वाटायला लागलेली ला आहे वाट वाटत आहे आणि हेच विचार आपल्याला आपल्या पूर्वजांचे टिकून ठेवायचे आहेत श्री समर्थ सद्गुरू किशनगिरी बाबा यांच्या कृपाशीर्वादाने श्री संत नामदेव महाराज यांच्या गाथेचं पारायण श्री क्षेत्र पंढरपूर येथे सर्व भक्तगणांनी त्याचं आयोजन केलेलं आहे त्या कार्यक्रमाकरता आणि पांडुंगाच्या दर्शनाकरता आम्ही सर्व भक्तगण निघालेले आहोत आणि सर्वांना सुख शांत प्राप्त व्हावी सर्वांच्या अंतःकरणामध्ये बंधुभाव वाढीला लागावा ही पांडुंगाच्या चरणी यांना प्रार्थना अशाच माहितीसाठी मराठी प्रिंट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा वो नोटिफिकेशन साठी बिल आयकॉन वर क्लिक करा